नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
शेतकऱ्याला शेतात झालेल्या मारहाणीत अखेर शेतकऱ्याचा मृत्यू. वलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत वरवंड शेत शिवारात गुरे चारण्याच्या वादातून झालेल्या मारहाणीत शेतकरी छोटेलाल हरदो, राहणार वलगाव यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काल सायंकाळच्या सुमारास शेतात काम करीत असताना एकाने हरदोवर गंभीर स्वरूपाची मारहाण केल्याची माहिती हाती आली आहे. आमचे प्रतिनिधींनी वलगाव पोलीस स्टेशनला भेट देऊन अधिक माहिती घेतली असता पोलीस आयुक्त ओला यांनी प्रत्यक्ष घटनास्थळाला भेट दिली असल्याचे समजते आणि सोबतच एकाला ताब्यात घेतल्याचेही सांगण्यात येते. फॉरेन्सिक एक्सपर्ट टीमने पण वलगाव पोलीस स्टेशनला भेट दिली आहे. पुढील तपास वलगाव पोलीस करीत असल्याचे सांगण्यात येते.
पोलीस ठाणे या ठिकाणी अपराध क्रमांक 32/26 कलम 103(1) 352 BNS प्रमाणे दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी रवींद्र हरदो यांनी पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली होती की त्यांचे वडील हे शेतामध्ये राखण करत असताना इसम नामे शाहरुख तालीम याचे व त्यांच्या वडिलांचे गुरे जनावरे शेतात आल्यावरून वाद झाला. त्यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली व शेख शाहरुख याने त्यांना हाताने धक्काबुक्की केली. त्यानंतर त्यांना इरविन हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले असता डॉक्टरांनी दाखल करण्यापूर्वी मयत घोषित केले होते. त्यानंतर आज रोजी त्यांचे PM करण्यात आले. PMमध्ये मृत्यूचे कारण आतड्याला व यकृताला मार लागल्याने व रक्तस्राव झाल्याने मृत्यू असे नमूद करण्यात आले होते. अशी फिर्यादीने बयानी दिल्यावरून असा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपिताला ताब्यात घेण्यात आले असून अटक करण्यात येत आहे आणि पुढील तपास चालू आहे.
या घडामोडी आणि आपल्या शहरातील बातम्या बघण्यासाठी नंबर वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये द्या. आपल्या बातम्या नंबर वन न्यूज चॅनलवर बघण्यासाठी 9921589663 या व्हॉट्सअपवर मेसेज करा.